नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी जे गरमागरम छान आणि चवदार चविष्ट असे धपाटे केले आहे ते उरलेल्या खिचडीपासून केले आहे. हो खरंच. आता हे कसे केले हे पाहण्यासाठी चला तर बघूया आजचा व्हिडिओ. या ठिकाणी मी एक मोठे बाउल घेतले आणि त्यामध्ये उरलेली खिचडी टाकून घेतली. साधारणतः ही दोन ते तीन वाट्या आहे. आता या ठिकाणी घेतलेली ही खिचडी तिखट खिचडी किंवा मसाला खिचडी आहे. तुमच्याकडे जर याऐवजी पांढरा भात असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता, फक्त त्यामध्ये तिखट आणि मसाल्याचा वापर जास्त करावा लागेल. ही जी खिचडी घेतलेली आहे त्यावरती थोडेसे पाणी शिंपून ही छान अशी कुचकरून घेऊ. मिक्सरमधून काढायची आवश्यकता नसते. हे बघा, हातानेच कुचकरली तर छान अशी मऊ झालेली आहे. त्यात आता बाकीचे साहित्य टाकून घेऊ. मी या ठिकाणी तीन ते चार कांदे बारीक चिरून घेतले. त्यानंतर या ठिकाणी चार हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण बारीक करून घेतला आणि त्यानंतर शेंगदाणे टाकून जाडसर असे फिरवून घेतले. तुम्ही तिखट कमी खात असाल तर मिरचीचा वापर कमी करू शकता. हे बेसन पीठ घेतलेले आहे एक वाटी भरून. एक वाटी भरून गव्हाचे पीठ घेतले. तुमच्याकडे ज्वारीचे पीठ असेल तर तेही टाकू शकता तुम्ही अर्धी वाटी. एक बटाटा मी किसून घेतला आणि तो काळा पडू नये म्हणून पाण्यात टाकून दिला. तो सर्व बटाटा आता यामध्ये टाकून देऊ. बारीक चिरून कोथिंबीर घेतली. कोथिंबीर थोडीशी आणखी नाही असली तरीही टाकू शकता, कमी असली तरीही टाकू शकता, चव छानच येते. हळद टाकून घेऊ पाव चमचा भरून. तिखट टाकून घेतले एक चमचा. यामध्ये खिचडी तिखट आहे आणि हिरवी मिरचीचाही वापर केलेला आहे, तसेच मीठसुद्धा खिचडीत आहे, त्यामुळे तिखट आणि मीठ टाकताना थोडेसे अंदाजानेच टाकायचे. आता हे सर्व साहित्य छान असे मिक्स करून घ्यायचे. यामध्ये मी ज्या भाज्या वापरल्या त्या फक्त कांदा आणि बटाटा घेतला. तुम्ही त्याऐवजी तुमच्याकडे जे भाज्या असेल त्या टाकू शकता. शिजलेल्या भाज्याही उरलेल्या असेल त्याही टाकून घेऊ शकता थोड्या थोड्या. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून हे छान असे पीठ मळून घेऊ. हे बघा, याप्रमाणे हे पीठ मळून घेतलेले आहे. आता आपल्याला याचे धपाटे थापून घ्यायचे आहे. धपाटे थापून घेण्यासाठी मी या ठिकाणी एक पोळपाट घेतला. पोळपाटावरती एक पांढरा रुमाल घेऊन तो पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर पिळून घेतला. आता यावरती धपाटे थापून घ्यायचे आहे. धपाटे छान असे पटकन निघण्यासाठी यावर थोडेसे पाणी टाकून घेऊ. भिजवून घेतलेल्या पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि धपाटे थापण्यापूर्वी हात पुन्हा पाण्यात बुडवून घ्यायचा किंवा हाताला पाणी लावून घ्यायचे. त्यानंतर धपाटे थापून घ्यायचे. धपाटे करण्यासाठी तुम्ही नवीन असाल तर छोटे छोटे करा. नेहमी प्रॅक्टिस असेल तुमची धपाटे थापण्याची तर मोठ्यालेही थापू शकता. धपाटा थापून झाला. आता याला छिद्रे पाडून घेऊ. यातून तेल किंवा तूप टाकायला मदत होते, त्यामुळं खरपूस भाजला जातो. आता तव्यावर टाकून घेऊ. धपाटे थापत असतानाच मी तवा गरम करायला ठेवून दिला होता. त्यावरती आता थोडेसे तेल टाकून घेऊ.
टाकलेले तेल कांद्याच्या किंवा बटाट्याच्या साहाय्याने असे तव्यावर छान पसरून घ्या. मी या ठिकाणी कांद्याचा खालचा भाग कापून टाकलेला आहे, त्यामुळं तव्यावरती तेल छान पसरवले जाते. आता यावरती थापून घेतलेले धपाटे टाकून घ्यायचे. असे अलगद दोन्ही हाताने रुमालाचे टोक पकडायचे आणि टाकून घ्यायचे. हे बघा याप्रमाणे धपाटे थोडेसे भाजले की त्यानंतर हे छिद्रे जे आपण करून घेतले होते त्यातून तेल टाकून घेऊ. चौबाजूने थोडेसे तेल सोडून देऊ. दोन अडीच मिनटं एका बाजूने भाजल्यानंतर त्याला पलटून घ्यायचं. अशा कडा काढून घ्यायच्या आणि संपूर्ण धपाटा हा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूने दोन अडीच मिनटं भाजून घेतले. हे बघा छान असे दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतले. आता हा धपाटा खाली काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी सर्व धपाटे करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि अजूनही माझी Ujvala cooking and baking हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज खाली दिलेले सबस्क्राईबचे बटन दाबा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवरही प्रेस करायला विसरू नका. हे जे धपाटे आहे हे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता आणि तसेही खाल्ले तरीही खूप छान लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी झाली ती कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.